श्री स्वामी समर्थ जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. सौ संगीता अशोक सदाफुले, राहणार संभाजीनगर. त्या ताईंना खूप मोठा स्वामी अनुभव आलेला. त्यांच्या सर्व अंगावर खाज येत होती व अंगावरती गजकर्ण झाला होता. डॉक्टर यांचे औषध करून कुठेही फरक नव्हता. पुणे आणि मुंबई यासारखे मोठ्या डॉक्टरांना दाखवलं, पण काही फरक पडला नाही. त्या ताई सहज एक दिवस यूट्यूबवरती बघत असताना यूट्यूब चॅनलवरती अनुभव तळे सरांचे अनुभव ऐकले व सरांना फोन केला व सरांनी सा येण्यास सांगितले. तुम्ही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, औरंगपूर, तालुका संगमनेर येथे या. त्या ताई श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, औरंगपूर, तालुका संगमनेर सरांना भेटले व सरांना सर्व आजार सांगितला. त्यांना दहा वर्षापासून गजकर्ण आणि अंगावर खाज येणं हे सर्व त्या ताईंनी सांगितलं होतं आणि त्यांचा हात बघितला व सरांनी सांगितलं, ताई तुम्हाला खूप मोठा वास्तुदोष व कुलदेवता नाराज आहे. पण मग सरांनी त्यांना सांगितलं, ताई तुम्ही चौदा दिवसात एकदम चांगले बरे होतील. तर सेवा दिली आणि काही औषधे दिली आणि सेवा केली, कुलदेवतेची भागबांधणी केली. मग काय, चौदा दिवसातच शंभर टक्के फरक पडला. त्या ताई आज खूप खुश आहे. स्वामींना कोटी कोटी दं दंडवत. तळे सरांना नमस्कार व दिगंबर सर, किशोर सर यांचेही सहकार्य लाभले, त्यांनाही धन्यवाद. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्याही अशाच काही समस्या असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.